नमस्कार, Simply Nisha Recipe तुमचं स्वागत आहे. तर आज आपण चमचमीत अशी कांद्याच्या पातीची भाजी करणार आहोत. चला तर मग भाजी करण्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. तर इथे मी एक जुडी कांद्याची पात बारीक चिरून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर पातीचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. एक टोमॅटो घेतलेला आणि त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे, 15 ते 20 लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धनेपूड, 2 चमचे बेसन आणि चवीनुसार मीठ. आता भाजी करण्यासाठी सर्वात आधी पॅनमध्ये 1 चमचा तेल घालायचे. त्यानंतर तेल चांगले गरम झाले की यामध्ये जिरे घालायचे. आता हिंग, त्यानंतर ठेचून घेतलेला लसूण. आता लसूण चांगला एखाद मिनिटं परतून घ्यायचे. आता कांदा घालायचे आणि कांदा हलकासा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे. त्यानंतर आता यामध्ये मसाले घालायचे. हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि धनेपूड. आता हे सर्व चांगले एकजीव करून घ्यायचे. आता यामध्ये टोमॅटो पेस्ट घालायचे आणि हे सर्व चांगलं 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचे. त्यानंतर आता बेसन घालायचे आणि बेसन एखाद मिनिटं परतून घ्यायचे. आता बेसन चांगलं यामध्ये एकजीव करून घ्यायचे. त्यानंतर आता कांद्याची पात घालायची आणि हे सर्व चांगलं एकजीव करून घ्यायचे. आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि अर्धा ग्लासभर पाणी घालून यावर झाकण ठेवायचे. आणि गॅस मध्यम आचेवर ठेवून भाजी 5 ते 10 मिनिटं शिजवून घ्यायची. तर चमचमीत अशी कांद्याच्या पातीची भाजी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा ट्राय करून पहा आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.